आध्यत्मिक पंढरी होणार औद्योगिक पंढरी, आमदार समाधान आवताडे यांनी करून दाखवलं. आमदार समाधान आवताडे यांनी आपल्या कामाची चुणूक ही दाखवून दिली आहे. यापूर्वी मंगळवेढा उपसा सिंचन योजना ही आमदार समाधान आवताडे यांनी मार्गी लावल्यानंतर आता पंढरपूर येथील अनेक वर्षापासून प्रलंबित असणारी MIDC मंजूर केल्यानंतर आता MIDCमधील जागा घेण्यासाठी अर्ज करण्यासाठी आज नोटिफिकेशन निघाले आहे. आध्यात्मिक पंढरीची ओळख आता औद्योगिक पंढरी अशी होणार आहे. जे भल्या भल्याला जमलं नाही ते आमदार समाधान दादा आवताडे यांनी करून दाखवलं आहे. आमदार आवताडे हे मितभाषी आहेत, त्यांचा जनतेवर प्रभाव पडत नाही, अधिकाऱ्यांना ते अंगावर घेत नाहीत, त्यांच्याकडे दूरदृष्टी नाही, भाषणकला अवगत नाही अशी टीका ही आजपर्यंत त्यांच्यावर करण्यात आली होती. मात्र आमदार समाधान दादा आवताडे यांनी आपल्या कार्यकर्तृत्वातून पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचा हा विकास करून दाखवला आहे. गेली 40 वर्ष प्रलंबित असणारी पंढरपूर MIDC आमदार समाधान आवताडे यांनी मंजूर करून आणली. आता कासेगाव येथील MIDCमध्ये जागा घेण्यासंदर्भात सोलापूर येथील औद्योगिक विकास महामंडळाच्या कार्यालयाने नोटिफिकेशन देखील काढलं आहे. येणाऱ्या 6 महिन्यामध्ये उद्योजकांनी आणि कंपन्यांनी अर्ज सादर करावेत असं आवाहन देखील करण्यात आलं आहे. पंढरपुरात येत्या काही दिवसात कंपन्या, उद्योग उभा राहतील, यामध्ये स्थानिक युवकांना रोजगार मिळणार आहे. आमदार समाधान आवताडे यांनी MIDC मंजूर केल्यामुळे आध्यात्मिक पंढरी नगरी म्हणून ओळख असणाऱ्या पंढरपूरचे नाव आता औद्योगिक पंढरी म्हणून येत्या काळात नावारूपाला येणार आहे. धन्यवाद.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.